आभाळात गेलेला बाप आणता येत नसतो परत. आभाळात गेलेला बाप आणता येत नसतो परत. असताना कुठे कळतो तो, नसताना बसत मन झुरत. असताना कुठे कळतो तो, नसताना बसत मन झुरत. लहान असतानाही त्याच्या खांद्यावर बसून, लहान असतानाही त्याच्या खांद्यावर बसून एकदम मोठं व्हायचो मी. लहान असतानाही त्याच्या खांद्यावर बसून एकदम मोठं व्हायचो मी. नदी नाले गाव डोंगर, नदी नाले गाव डोंगर, क्षितिजा पलीकडेही पाहायचो मी. आमच्या समृद्धीसाठी बाप, आमच्या समृद्धीसाठी बाप शेतात दांड होऊन व्हायचा. आमच्या समृद्धीसाठी बाप शेतात दांड होऊन व्हायचा. खळं राखताना आनंदानं काळीच चहा प्यायचा, कावळ्याची मुळी टाकून. खरं खळं राखताना आनंदानं काळीच चहा प्यायचा. गावभर पोथी पुराणाचे, तथाकथित कशानं पुण्य मिळतं काय असतं आपापलं. गावभर पोथी पुराणाचे फुटलेले पेय होते. गावभर पोथी पुराणाचे फुटलेले पेय होते. न्याय नीती इमान हेच बापाचे देव होते. गावभर पोथी पुराणाचे फुटलेले पेय होते. न्याय नीती इमान हेच बापाचे देव होते. घेऊ नका मजुराचे कष्ट कधीच फुकट. घेऊ नका मजुराचे कष्ट कधीच फुकट, बाप दरडावून सांगायचा. घेऊ नका मजुराचे कष्ट कधीच फुकट, बाप दरडावून सांगायचा. अंगणात सांडलेल्या वैभवाचा एक एक दाणा वेचायचा. घेऊ नका मजुराचे कष्ट फुकट कधीच फुकट, बाप दरडावून सांगायचा. अंगणात सांडलेल्या वैभवाचा एक एक दाणा वेचायचा. काळजाच्या नात्यातूनही, बघ आज काय अवस्था आहे, काळजाच्या नात्यातूनही जेव्हा लोभ लाभच पाझरतो ओझरतो, काळजाच्या नात्यातूनही जेव्हा लोभ लाभच ओझरतो, बाप माझा तेव्हा माझ्या डोळ्यातून पाझरतो, बाप माझा तेव्हा माझ्या डोळ्यातून पाझरतो. धन्यवाद.